पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं स्पेस ऑन व्हील्स उपक्रमाचे आयोजन कुचन प्रशालेत करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल, गणेश गुज्जा, मधुकर कट्टा, विजयकुमार गुल्लापल्ली यांच्या उपस्थितीत उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी रंगीबेरंगी कागदी विमान मुक्तपणे आकाशात उडवून आनंद व्यक्त केला. यावेळी प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी अवकाश संशोधन याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोपाप्रसंगी ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांनी आपल्या परिसरातील विविध बदलांचा अभ्यास करून त्यामागील विज्ञान जाणून घ्यावे असे आवाहन विद्यार्थ्यांना केले. स्पेस ऑन व्हील्स या बसमध्ये इस्रोने तयार केलेले उपग्रह, अवकाशयान, मंगलयान मोहीम, चांद्रयान मोहीम, स्पेस सेंटर इत्यादी सर्व प्रकारचे प्रतिकृती तसेच माहितीपर फलक आहेत. विज्ञान भारती यांच्या वतीनं ही सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच विज्ञान प्रदर्शन, विज्ञान प्रश्नमंजुषा देखील घेण्यात आले. कुचन प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमास जवळपास सात शाळेतील पाच हजार विद्यार्थ्यांनी भेट दिली. हा उपक्रम यशस्वीपणे संपन्न होण्यासाठी कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागाचे प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मिरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सहशिक्षक अविनाश जतकर, अश्विनी मैसूर, सौभूमपुली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामुल, उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, पर्यवेक्षक परमेश्वर बाबळसुरे, सहशिक्षक बाळासाहेब गंभीरे, बालाजी लोकरे यांनी परिश्रम घेतले.